फ्रेंड्स, आज आपल्याला 2 किलोचा दिवाळीचा चिवडा बनवायचा आहे. बघा, त्याच्यासाठी मी 2 किलो चिरमुरे घेतलेला आहे, अर्धा किलो शेंगदाणे, अर्धा किलो डाळवं, कढीपत्ता, कोथिंबीर, मसाला, खोबरं, आपले हे मक्याचे पोहे आहेत, हे पण अर्धा किलो घेतलेलं आहे. बघा, आता आपल्याला तळासाठी तेल घेतलेलं आहे, तापलेलं आहे. आपण थोडे थोडे घालून सनी तळून घ्यायचं आहे. किती मस्त फुगलेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊ. आता आपल्याला हे पोहे तळलेले डायरेक्ट ह्याच्यामध्येच घालून घ्यायचं आहे. एक एक पदार्थ आपण तळून असं डायरेक्ट ह्याच्यातच घालून घ्यायचं आहे. आपल्याला शेंगदाणे पण तळून घ्यायचं आहे. चांगलं कडक तळून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, सतत आपल्याला असं हलवत राहायचं आहे. बघा, आता आपले शेंगदाणे चांगलं तळलेले आहेत. आता आपण ह्याला काढून घेऊ. बघा, शेंगदाणे पण घालून घेऊ असं. आता आपल्याला डाळवा पण तळून घ्यायचा आहे. बघा, आपला डाळवा पण तळलेला आहे. चांगलं असं तेल नितरून सनी याच्यातच मिक्स करायचं आहे. आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे. चांगलं कडक तळल्यावर आपण हे तळलेलं आहे, आता आपण काढून घेऊ याला.
तर आपल्याला कापलेले खोबरे, खोबरं पण असं लालसर तळून सनी काढून घेऊ आपण. तुम्ही आपले पोहे पण घालू शकता, नाही घातलं तर पण चालते. आमच्या घरामध्ये आवडते म्हणून मी घालते. असं चांगलं तळून सनी आपल्याला ही काढून घ्यायचं आहे. मी अर्धा किलो पोहे घातलेले आहे. आता आपल्याला फोडणीसाठी लसूण 20 ते 25 कळ्या, थोडीशी कोथिंबीर, जिरे 3 चमचे. तर आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. बघा असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. बघा आपलं तेल तापलेलंच आहे. बारीक गॅस करून सनी आता आपल्याला हे लसूण वाटलेलं घालायचं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. बघा लसूण चांगलं असं लालसर झाल्यावर आता आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ, हळद, लाल तिखट हे समजा मसाला घालून सनी चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर आपल्याला 2 चमचे साखर घालायचं आहे. बघा मी चिवडा मसाला घालत आहे ह्याच्यामध्ये. बघा असं चांगलं मिक्स करून घेऊ. आपलं गॅस बंद आहे, तेल आपलं तापलेलं आहे, नंतर फोडणी करपते. बघा असं चांगलं हलवून सनी आता आपल्याला हे तेल चिवड्यामध्ये ओतायचं आहे. बघा असं ओतून घेऊ आपण. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
असं असं हलवून सनी आता आपल्याला हाताने असं चांगलं हलक्या हाताने असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या चिरमुऱ्याला समजा मसाला लागतोय. बघा चांगलं मिक्स झालेला आहे मसाला, किती मस्त चिवडा झालेला आहे. तर आपल्याला असं शेव घालून सनी मिक्स करून घ्यायचा आहे. आपला चिवडा तयार झालेला आहे. माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते.